जय श्रीराम मित्रांनो, तर आज आलोय उरुळीकांचन शिवनेरी मिसळ. तर हे पुणे सोलापूर हायवेला लागूनच आहे आणि शिवनेरी मिसळ हे ल- खूप नाव ऐकलं होतं, बघितलं पण होतं, पण कधी मी आलोच नव्हतो. पण आज अं, आमच्या कस्टमरने म्हणले की चला शिवनेरी मिसळच आपण नाश्ता करायचं म्हणून आम्ही आम्ही दोघं पण आलो. मला मध्ये आल्यानंतर खूप छान वाटलं, कारण अं, एकदम साफसफाई छान आणि व्यवस्थित अं, हॉटेल आहे हे. हे तर तुम्ही पण अं, इथे येऊ शकता. हे बघा ह्यांचं काउंटर, इथं त्यांचे इंचार्ज बसलेत. आणि थोडं पुढे आल्यानंतर मला आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो दिसला आणि मग खूप छान वाटलं, कारण शिवनेरी मिसळ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजचे फोटो असणारच, हे तर निश्चित आहे. कारण पुढे आलो, पुढे त्यांचं किचन पण आहे. किचन पण एकदम साफसफाई आणि सुंदर आहे. आम्हाला पण आता नाश्ता करायचा होता, पण आता का मागवावं म्हणलं, म- मला तर काही जास्त भूक नव्हती. मी म्हणलं सर, मी सरांना म्हणलं की सर मला तर तुम्ही पण या शिवनेरी मिसळला भेट द्या. तर आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.